अचानक नोकरी गेली तर पुढे काय करणार? आजच्या काळात नोकरी ही केवळ उपजीविकेचा स्रोत नाही, तर व्यक्तीच्या ओळखीचा, आत्मसन्मानाचा, स्थैर्याचा आणि सुरक्षिततेच्या भावनेचा महत्त्वाचा भाग आहे. म्हणूनच अचानक नोकरी जाणं म्हणजे केवळ आर्थिक संकट नसतं, तर ते मानसिक आणि भावनिक धक्का देखील असतं. मानसशास्त्रीय अभ्यास सांगतो की नोकरी गमावणे हे आयुष्यातील मेजर स्ट्रेसफुल इव्हेंट्सपैकी एक मानलं जातं, ज्याचा मानसिक आरोग्यावर दीर्घकालीन परिणाम होतो. चला तर मग पाहूया, नोकरी गेली तर काय होतं, मेंदू मनावर त्याचा कसा परिणाम होतो आणि या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी कोणते मानसशास्त्रीय उपाय उपयुक्त ठरतात. नंबर एक, नोकरी जाण्यामागची सामान्य कारणं. नोकरी जाण्याची कारणं अनेक असू शकतात. कंपनीतील कपात, ले ऑफ, जागतिक आर्थिक मंदी, कंपनीचे नुकसान, खर्च कमी करण्याची गरज, कामगिरीत त्रुटी, परफॉर्मन्स इश्यूज, अपेक्षित कामगिरी न होणे, तंत्रज्ञानातील बदल, ऑटोमेशन, कृत्रिम बुद्धिमत्ता यामुळे मानवी कामगारांची गरज कमी होणे, संघटनात्मक बदल, कंपनी मर्जर, पॉलिसी बदल, वैयक्तिक कारणं, शिस्तभंग, नातेसंबंधातील संघर्ष. यापैकी बरीच कारणं कर्मचाऱ्याच्या नियंत्रणाबाहेरची असतात. म्हणूनच अचानक नोकरी गमावल्यावर व्यक्तीला मोठा मानसिक धक्का बसतो. नंबर दोन, नोकरी गेल्यावर होणारे मानसिक परिणाम. मानसशास्त्रीय संशोधन सांगतं की नोकरी गमावल्यावर लोकांना ज्या भावना येतात त्या जवळपास शोक प्रक्रियेप्रमाणे ग्रीफ प्रोसेस असतात. शॉक आणि नकार, शॉक अँड डिनायल. हे माझ्यासोबत होऊ शकत नाही असं वाटणं, वास्तव मान्य न होणं. राग, अँगर. कंपनी, बॉस, सहकारी, सिस्टीमवर राग येणं. मी इतकं दिलं आणि मला असं केलं अशी भावना. गोंधळ आणि अपराधीपणा, कन्फ्युजन अँड गिल्ट. कदाचित माझ्यामुळे झालं असेल अशी अपराधी भावना. आत्मविश्वास कोसळणे. नैराश्य, डिप्रेशन. ऊर्जा कमी होणे, मन खट्टू राहणे, झोपेच्या आणि खाण्याच्या सवयी बदलणे, आत्महानीचे विचार येणे. स्वीकार, ॲक्सेप्टन्स. हळूहळू वास्तव स्वीकारणे, नव्या संधींचा शोध घेणे. नंबर तीन, मानसशास्त्रीय संशोधन काय सांगतं? जॅहोडा एकोणीसशे ब्याऐंशी यांच्या लॅटंट डेप्रिवेशन थेअरीनुसार नोकरी ही केवळ पैसे कमवण्याचं साधन नसून ती व्यक्तीला संरचना, सामाजिक संबंध, उद्देश, दर्जा आणि कृतिशीलता देते. नोकरी गमावली की सर्व हरवतं, म्हणून मानसिक तणाव वाढतो. पॉल अँड मॉसर दोन हजार नऊ यांच्या मेटा ॲनालिसिसनुसार बेरोजगारीमुळे डिप्रेशन, चिंता, अँझायटी, आत्मसन्मान घटणे आणि जीवनाविषयी असमाधान यांचा धोका दुप्पट वाढतो. भारतीय संदर्भात नोकरी गमावणे हे केवळ वैयक्तिक नव्हे तर कौटुंबिक समस्या ठरते, कारण भारतीय समाजात अजूनही नोकरी म्हणजे सुरक्षितता आणि कुटुंबाचा आधारस्तंभ मानला जातो. नंबर चार, सामाजिक आणि कौटुंबिक परिणाम. कौटुंबिक तणाव. आर्थिक जबाबदाऱ्या पूर्ण न झाल्यामुळे कुटुंबातील वातावरण बिघडतं.
नातेसंबंधांमध्ये दुरावा, जोडीदारावर राग काढणे, मुलांकडे दुर्लक्ष होणे. सामाजिक प्रतिष्ठा कमी झाल्याची भावना, समाज काय म्हणेल या भीतीने लोक टाळणे. आर्थिक असुरक्षितता, कर्जफेड, घर कर्ज, मुलांचं शिक्षण या गोष्टींवर परिणाम. नंबर पाच, नोकरी गेल्यानंतर पुढचं पाऊल. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून भावनिक स्थैर्य निर्माण करणे. भावना व्यक्त करा. राग, दुःख, चिंता आत ठेवू नका. विश्वासू व्यक्तीशी बोला. जर्नलिंग करा. रोजच्या भावना लिहिणं हा थेरपीसारखा परिणाम देतो. माइंडफुलनेस आणि मेडिटेशन, चिंता कमी करून वर्तमानावर लक्ष केंद्रित करण्यास मदत. आत्मसन्मान पुन्हा उभा करणे. स्वतःच्या कौशल्यांची यादी करा. जुने यश आठवा. मी सक्षम आहे हे मनात बिंबवा. अपयशाला वैयक्तिक दोष मानू नका. नवीन संधींचा शोध. नेटवर्किंग, मित्र, सहकारी, लिंक्डइन ग्रुप्स, नवीन कौशल्य शिकणं, online courses, digital skills, freelancing किंवा पार्ट टाइम, आत्मविश्वास आणि उत्पन्न टिकवण्यासाठी. स्टार्टअपची संधी, स्वतःचं काहीतरी सुरू करणं. व्यवहारिक पावलं. आर्थिक नियोजन करा. खर्च कमी करा. बचत करण्याची योजना आखा. तात्पुरती नोकरी शोधा जोपर्यंत योग्य संधी मिळत नाही. रेझ्युम आणि मुलाखती कौशल्य अपडेट करा. नंबर सहा, मानसिक आरोग्य सांभाळण्याचे उपाय. दिनचर्या ठेवा. वेळेवर उठणं, व्यायाम, वाचन. सोशल सपोर्ट घ्या. मित्र, कुटुंब, सपोर्ट ग्रुप, सल्लागार किंवा काउन्सिलरची मदत घ्या जर डिप्रेशनची लक्षणं जास्त असतील. शारीरिक आरोग्य सांभाळा. संतुलित आहार, झोप, व्यायाम. नंबर सात, प्रेरणादायी मानसशास्त्रीय विचार. नोकरी जाणं हे अपयश नव्हे, तर संक्रमण, ट्रान्झिशन आहे. मानसशास्त्रज्ञ अल्बर्ट एलिस म्हणतो, "It is not the event itself, but how you think about the event that makes you stress." म्हणजे नोकरी गमावणे ही घटना आहे, पण आपण तिला कशा दृष्टिकोनातून पाहतो यावर मानसिक आरोग्य अवलंबून आहे. नंबर आठ, उदाहरण, एक केस स्टडी. अमोल नावाचा पस्तीस वर्षाचा I T engineer अचानक कंपनीतल्या कपातीमुळे नोकरीवरून कमी झाला. सुरुवातीला त्याला स्वतःवर राग आला, आत्मविश्वास कोसळला. त्याने मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेतली, दररोज ध्यानधारणा सुरू केली आणि जुन्या प्रोजेक्ट्सवर काम सुरू ठेवले. लिंक्डइनवर नेटवर्किंग करून नवीन कोर्स केला. सहा महिन्यांनी त्याला नवी नोकरी मिळाली, जी आधीपेक्षा चांगली होती. या केस स्टडीतून कळतं की योग्य मानसशास्त्रीय दृष्टिकोन आणि कृतिशीलता असेल तर संकट नवं दार उघडू शकतं. अचानक नोकरी जाणं हा मोठा मानसिक व भावनिक धक्का असतो, पण मानसशास्त्र सांगतं की हे अपयश नसून एक नवा प्रवास सुरू करण्याची संधी आहे. या काळात स्वतःला दोष देऊ नका.
भावनिक आरोग्याची काळजी घ्या. नवीन कौशल्य शिका, नेटवर्किंग करा, व्यावसायिक मदत घेण्यास लाजू नका. नोकरी गमावली म्हणजे जीवन संपलं असं नाही, तर ते जीवनातील नवीन अध्यायाची सुरुवात असते. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.